रतन टाटा का महान आहेत? तर त्यांनी केलेलं सामाजिक कार्य. ज्या गोष्टी सरकारला करायला पाहिजे होत्या त्या गोष्टी त्यांनी स्वतःच्या पैशातून केल्या. छत्रपती शिवाजी महाराज देखील ऐशोआरामात चांगले जीवन जगू शकले असते, पण आपल्या मराठी जनांवर होणारा अत्याचार महाराजांना बघवला नव्हता. ह्याच विचारांवर चालत आपले निलेश सांबरे वाटचाल करत आहेत. अतिशय गरिबीतून स्वतःचे व्यवसायाचे साम्राज्य उभे केल्यानंतर स्वतःच्या गरजा कमी करून व्यवसायातून येणारा पैसा आपल्या भागातील जनतेच्या भल्यासाठी वापरत आहेत. आजपर्यंत लाखो समाज बांधवांनी त्यांच्या उपक्रमाचा लाभ घेतला आहे. जर समाज बळकट करायचा असेल तर त्या समाजातील सर्वसामान्य माणूस बळकट केला पाहिजे, हा विचार निलेश सांबरे जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून पुढे नेत आहेत. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावे तसे घडते, हे वाक्य लक्षात ठेवून जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून ठाणे, पालघर जिल्ह्यात विविध ठिकाणी गरिबांच्या लेकरांसाठी सीबीएसई इंग्रजी माध्यमांच्या शाळा, पहिली ते 12वी कोचिंग क्लास, स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण, कॉम्प्युटर क्लास, इंग्रजी स्पीकिंग क्लास, अद्ययावत अभ्यासिका, पोलीस भरती प्रशिक्षण हे सर्व मोफत चालवले जाते. त्याचबरोबर गरिबांसाठी 130 बेडचे मोफत रुग्णालय चालवले जाते, जिथे कॅन्सरपासून सगळ्या गंभीर रोगांचे उपचार मोफत केले जातात. कित्येक गरीब वस्त्यांमध्ये मोफत आरोग्य क्लिनिक चालवले जाते. महिलांना स्वबळावर उभं करण्यासाठी शिवण व नक्षीकाम क्लास, ज्वेलरी मेकिंग क्लास व कित्येक प्रकारचे कोर्स मोफत शिकवले जातात. आज आपली मुले नोकरी मागणारी नाहीत तर नोकरी देणारी झाली पाहिजेत, या विचारातून फिटर पासून मेकॅनिक पर्यंत कित्येक कोर्स मोफत शिकवले जातात. कित्येक महिला व तरुण स्वतःच्या पायावर उभे राहत आहेत. हजारो मुले सरकारी नोकरीला लागलेली आहेत. काही राजकारणी लोकांना तुम्हाला फक्त गरिबीत, अडाणी, बेरोजगार ठेवण्यात आनंद आहे. तुम्ही सक्षम झालात आणि मोठे झालात तर यांचे दुकान बंद होईल अशी यांना भीती आहे. यांचे हेच दुकान बंद करून भ्रष्ट व्यवस्था उलथून लावण्यासाठी ह्या निवडणुकीत जिजाऊला साथ द्या.
तरुणी पाय भरारी घेण्या शिकविले हो. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था.